Geo Marathi, ते धडक ते धडक.
कमी खर्चात ब्रँडेड फर्निचर शोधायचा आता विषय संपला. रेडीमेड असो किंवा आपल्या साईजनुसार फर्निचरची निर्मिती असो, अल्प दरासह कमी वेळेत दर्जेदार फर्निचरसाठी एकच पर्याय म्हणजे बालाजी फर्निचर मॉल. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या बालाजी फर्निचर मॉलची मान्सून धमाका ऑफर देखील सुरू. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारच्या फर्निचरवर आता थेट 30% मोठा डिस्काउंट. लग्न बस्ता असो किंवा अन्य कोणतीही खरेदी, विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला अवश्य भेट द्या. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. आपल्या भागातील देधडक आणि बेधडक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi या न्यूज चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. नांदणी येथील माधुरी हत्तीला vantara संग्रहालयात पाठवल्याने सर्वत्र संतापाची लाट निर्माण झाली आहे. या घटनेच्या निषेधार्थ ashta येथे विराट मोर्चा काढून नागरिकांनी निषेध व्यक्त केलाय. माधुरी हत्तीला परत आणा या मागणीसाठी शहरातील प्रमुख मार्गावरून मूक मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी शेकडो लोकांनी रस्त्यावर उतरून या संपूर्ण घटनेचा शांततेच्या मार्गाने जोरदार विरोध केलाय. नांदणी मठातील माधुरी उर्फ महादेवी या हत्तीनीला उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर गुजरात येथील vantara या प्रायव्हेट प्राणी संग्रहालयामध्ये नेल्यानंतर राज्यातील विविध भागातील नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे. त्यानुसार ashta येथे देखील आज शनिवारी सर्व जाती धर्माच्या लोकांनी आणि सर्व राजकीय पक्षाच्या लोकांनी सहभाग घेऊन विराट मूक मोर्चा काढला. या मोर्चाची आदिनाथ जैन मंदिरापासून सुरुवात होऊन शहरातील प्रमुख मार्गांवरून मूक मोर्चा काढण्यात आला आहे. यावेळी सहभागी नागरिकांनी काळ्या फिते बांधून नांदणी येथील या विषयाचा निषेध केला. यावेळी अप्पर तहसीलदारांना निवेदन देऊन परत आणा, परत आणा, महादेवी हत्तीनीला परत आणा अशा घोषणा देखील देण्यात आल्या.
वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे, वाट दिसू दे गा देवा, गाठ सुटू दे.
संग सोबतीची साथ मन दिवा रात, आज पहाटच्या पावलाला श्वास फुटू दे.
वाट दिसू दे गा देवा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.